मी राष्ट्रवादी प्रवेश केला आणि येत्या काळामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली 101% या मतदारसंघामध्ये आपण परिवर्तन घडवणार आहे. पण भाषणं बघितली तर मला वाटतं ते विकासावर कमी बोलतायत आणि जास्त टीका टिप्पणी माझ्यावर आहे. माझं म्हणणं तेच आहे की तुम्ही जर खरंच विकास केला असेल तर एवढ्या टीका टिप्पणी माझ्या कुटुंबाच्या प्रत्येक सदस्यांवर ही बोलायची आवश्यकता पण काय वाटायला पाहिजे. आता काही दिवसापूर्वी तुम्ही जर शब्द बघितले, काही चुकीचे शब्द तिथे वापरले गेले, पवार साहेबांवर बोलले. त्याच्यामुळं माझं मत आहे की जर एका व्यक्तीने खरंच विकास केला असेल तर मला वाटतं त्यांनी अधिक विकासावर बोलावं आणि दुसऱ्यांच्या वैयक्तिक टीका टिप्पणी टाळाव्या. राजकारणामध्ये महाविकास आघाडी ते राहणार. जसं काँग्रेसची मला मदत इथं लागणार आहे आपल्या कागल गडहिंग्लज उत्तूरमध्ये, तसं दक्षिणमध्येही बंटी साहेबांना माझी मदत होणार आहे. तर आम्ही दोघं एकामेकाला मदत करणार आहे, कारण त्याच्याबद्दल भूमिका त्यांनी ऑलरेडी डिक्लेअर केलेली आहे आणि त्यांचे कार्यकर्ते आता ऑलरेडी कामाला लागलेले आहेत. ही निवडणूक निष्ठा विरुद्ध निष्ठेचे सौदागर अशी ही निवडणूक आहे. निष्ठा विरुद्ध निष्ठेचे सौदागर, ज्यांनी निष्ठेची सौदा केला अशा लोकांना आता मला वाटतं धडा शिकवण्यासाठी निष्ठावंत लोक आता ही इलेक्शन आपल्या हातात घेणार. की हा समरजित घाटगे राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराज जनघराण्याचा वंशज म्हणून 3,37,000 माझे मतदार नसून माझे कुटुंबाचे सदस्य आहेत. मी आपल्या लोकांचा आशीर्वाद मागतोय, कारण घरचा माणूस आशीर्वाद मागतो आणि बाहेरचा माणूस मतदान मागतो.
कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभा मतदारसंघात आता निष्ठा या शब्दाचे महत्त्व दाखवून देण्याची वेळ आली आहे. ज्या लोकांनी आपल्याला मोठे केले त्याच लोकांना सोडून काही जण राजकारण करतायत. ज्यांनी निष्ठेचा सौदा केला आहे त्यांना उत्तर दिलेच पाहिजे. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघातील निवडणूक समरजितसिंह घाटगे विरुद्ध हसन मुश्रीफ अशी राहिलेली नाही, तर निष्ठा विरुद्ध निष्ठेचे सौदागर अशी झालेली आहे, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते व शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी केले. राजे समरजितसिंह घाटगे उत्तूर व गडहिंग्लज शहराच्या दौऱ्यावर होते. याच अनुषंगाने Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी यांच्याशी संवाद साधला व अधिक माहिती जाणून घेतली.
सगळीकडेच विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजू लागलेले आहेत, पण राज्यात सर्वांचे लक्ष लागले ते कागल विधानसभा मतदारसंघाकडे. राजे समरजितसिंह घाटगे एकेकाळी देवेंद्रजी फडणवीस यांचे निष्ठावंत या विश्वासू मानले जात होते, पण सध्याच काही दिवसांपूर्वी त्यांनी भव्य असे शक्ती प्रदर्शन करत राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा हाती घेतलेला आहे. शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा हाती घेतलेला आहे. ह्याच अनुषंगाने आज राजे समरजितसिंह घाटगे उत्तूर जिल्हा परिषद मतदारसंघ व गडहिंग्लज शहराच्या दौऱ्यावर आहेत. सध्या आपल्यासोबत आहेत राजे समरजितसिंह घाटगे. राजे साहेब नमस्कार. सर्वात प्रथम आमचा पहिला प्रश्न असा आहे की भाजप व राष्ट्रवादी, सध्या तुम्ही शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहेत, तर ह्या दोन्ही पक्षांचे एक वेगवेगळे विचार आहेत. मग भाजप ते राष्ट्रवादी याच्यावर जाण्याचं सगळ्यात प्रमुख कारण काय?
जसं आपल्याला माहिती आहे की या मतदारसंघाच्या परिवर्तन आणि विकासासाठी मी नेहमी माझं केंद्रबिंदू होतं आणि जेव्हा अजितदादा या महायुतीत आल्यानंतर त्याच्यामुळं ह्या सीटमध्ये आपली गोची झाली. आणि एक सगळ्यात महत्त्वाची विषय की आपण अपक्ष उभारून मागच्या वेळी पाहिलेला आहे, बिना पक्षाच्या पाठिंबा आपण इलेक्शन लढू शकत नाही. त्यामुळं मी माननीय देवेंद्रजींना क्लिअर माझी भूमिका मांडून आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मी राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि येत्या काळामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली 101% या मतदारसंघामध्ये आपण परिवर्तन घडवणार आहे.
राजे, मंत्री मुश्रीफ असे म्हणत आहेत की माझा विकास, माझी कामं ह्याच्यावरच माझा विजय निश्चित आहे. ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे नेमकं, की नेमका विकास नसेल झाला तर काय नेमका विकास झाला नाही आहे?
त्यांची जर आपण भाषणं बघितली तर मला वाटतं ते विकासावर कमी बोलतायत आणि जास्त टीका टिप्पणी माझ्यावर आहे. माझं म्हणणं तेच आहे की तुम्ही जर खरंच विकास केला असेल तर एवढ्या टीका टिप्पणी माझ्या कुटुंबाच्या प्रत्येक सदस्यांवर ही बोलायची आवश्यकता पण काय वाटायला पाहिजे. आता काही दिवसापूर्वी तुम्ही जर शब्द बघितले, काही चुकीचे शब्द त्यांनी वापरले गेले, पवार साहेबांवर बोलले. त्याच्यामुळं माझं मत आहे की जर एका व्यक्तीने खरंच विकास केला असेल तर मला वाटतं त्यांनी अधिक विकासावर बोलावं आणि दुसऱ्यांच्या वैयक्तिक टीका टिप्पणी टाळाव्या.
कोल्हापूरच्या राजकारणामध्ये बंटी पाटील व मुश्रीफ यांची एक छुपी मैत्री आहे असं बोललं जातं. मग कागलच्या राजकारणात कुठेतरी बंटी पाटील मुश्रीफांना पाठिंबा देतील असं काय वाटतंय का तुम्हाला?
त्याच्याबद्दल भूमिका बंटी साहेबांनी ऑलरेडी जाहीर केलेली आहे की महाविकास आघाडीमध्ये आम्ही आहोत, ज्या कोऑपरेटिव्हमध्ये आमची युती ती चालू राहणार, पण जनरल राजकारणामध्ये महाविकास आघाडी ते राहणार. जसं काँग्रेसची मला मदत इथं लागणार आहे आपल्या कागल गडहिंग्लज उत्तरमध्ये, तसं दक्षिणमध्येही बंटी साहेबांना माझी मदत होणार आहे. तर आम्ही दोघं एकामेकाला मदत करणार आहे. कारण त्याच्याबद्दल भूमिका त्यांनी ऑलरेडी डिक्लेअर केलेली आहे आणि त्यांचे कार्यकर्ते आता ऑलरेडी कामाला लागलेले आहेत.
ही निवडणूक राजे मुश्रीफ विरुद्ध समरजित सिंह घाटगे अथवा मुश्रीफ विरुद्ध शरदचंद्रजी पवार अशी बोलली जाते. काय वाटतं याच्यावर नेमकं तुमचं काय म्हणणं आहे?
मी त्याच्यापेक्षा तुम्हाला आणखीन एक चांगली हेडलाईन देतो. ही निवडणूक निष्ठा विरुद्ध निष्ठेचे सौदागर अशी ही निवडणूक आहे. निष्ठा विरुद्ध निष्ठेचे सौदागर, ज्यांनी निष्ठेची सौदा केला अशा लोकांना आता मला वाटतं धडा शिकवण्यासाठी निष्ठावंत लोक आता ही इलेक्शन आपल्या हातात घेणार.
राजे, समजा ह्या निवडणुकीत जर तुम्हाला संधी भेटली तर तुमच्या या मतदारसंघासाठी सगळ्यात महत्त्वाचं विजन काय असणार आहे?
आता आपण ज्या जिल्हा परिषदमध्ये आपण आहोत, याच्यामध्ये आपण जर बघितलं तर या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद उत्तूरमध्ये आरोग्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यू जे उत्तूर ग्रामीण रुग्णालय आहे त्याच्यामध्ये सर्वप्रथम तिथं निधी दिली पाहिजे. माझं मत आहे आयुर्वेदिक कॉलेज करणं ठीक आहे, पण त्याच्या आधी ग्रामीण रुग्णालय जो आहे त्याला जे निधी उपलब्ध करून त्याला चांगले फॅसिलिटीज बल्कअप करून इथं उत्तूरमध्ये आपल्याकडे ग्रामीण रुग्णालयामध्ये हार्ट डॉक्टर नाही आहे. आपल्याला सर्वप्रथम कार्डिओलॉजिस्ट इथं उपलब्ध करून देणं गरजेचं आहे आणि जे ग्रामीण सुविधा आहेत, साधं टॉयलेट्सपासून आपल्याला हे डेव्हलप केलं पाहिजे.
बरोबर.
तर हा पहिला विषय. या ग्रामीणमधली लोकं बऱ्याच मुंबईमध्ये काम करतात. मला असं वाटतं की गडहिंग्लजमधली जी MIDC आहे ही आपण सर्वप्रथम डेव्हलप करण्यामध्ये जास्त लक्ष दिलं तर आपली उत्तर जिल्हा परिषदमधली मुलं जी मुंबईत 15-20 हजार रुपये पगाराने काम करतात त्यांना इथं 15,000 पगारावर झालं तर मला वाटतं की आपलं जे ब्रेन ड्रेन होते हे आपण कमी करू शकेन. आणि उत्तर जिल्हा परिषदमध्ये जे ग्रामीण शाळा आहेत त्यांना पूर्ण डिजिटलाइज करायचं एक माझं स्वप्न आहे.
तसेच राजे, तुम्ही आता विविध गावांमध्ये दौऱ्यावर आहेत, एक नवीन पक्ष, नवीन विचार, त्यानंतर तुम्हाला कशा प्रकारे नागरिकांकडून प्रतिसाद भेटत आहे?
इलेक्शन लोकांनी आपल्या हातात घेतली आहे. जसं आपण आपले विरोधकांची जे भाषणं बघत राहत आहे की जे वैयक्तिक टीका, माझ्या प्रॉपर्टीजवर टीका, हे सगळं आपण बघतोय, त्याच्यामध्ये कळून येतं की विकासाचं काय मॉडेल नसल्यामुळं वैयक्तिक टीका टिप्पणीवर ते जास्त भर द्यायला लागले. त्याच्यामुळे मला जो प्रतिसाद दिसतोय तो फार चांगला आहे आणि मला असं वाटतं की इलेक्शन लोकांनीच आपल्या हातात घेणार आहेत.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघातील नागरिकांना, मतदारांना काय आवाहन कराल?
मी एवढंच सांगतो की हा समरजित घाटगे राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराज जनघराण्याचा वंशज म्हणून 3,37,000 माझे मतदार नसून माझे कुटुंबाचे सदस्य आहेत. मी आपल्या लोकांचा आशीर्वाद मागतोय, कारण घरचा माणूस आशीर्वाद मागतो आणि बाहेरचा माणूस मतदान मागतो. एक विजन घेऊन मी आपल्यासमोर येतोय. माझ्या रक्तामध्ये लोकांची सेवा करण्याचं, सर्वसामान्यांसाठी काम करण्याचं एक संस्कार आहे आणि आपला लोकसेवक म्हणून आपण आपली सेवा करायची, जसं माझ्या घराण्याने आपली सेवा केली तसंच तो वारसा चालवायला आपण मला एक संधी द्यावी अशी मी कळकळीची विनंती करतो.